विल्हाळे येथील वरुण गोशाळा म्हणजे वरुण मंडवारा यांचा निस्वार्थ गोसेवेचा वसा. वेल्हाळे शिवारातील खंडाळा रोडवरील वरुण गोशाळा हे वरुण मंडवारा या गोसेवकाचे निस्वार्थपणे गोमातेची सेवा होत असलेलं एक ठिकाण आहे. 21 एकरामध्ये भव्य अशी गोशाळा तयार असून सदर गोशाळा तयार करण्यासाठी त्यांना 7 वर्ष लागले. येथे सर्व प्रकारच्या गोमातेची निस्वार्थपणे सेवा केली जात आहे. शेतीचे कोणतेही उत्पन्न न घेता या ठिकाणी चारा सुद्धा शेतात पेरला जात आहे आणि प्रत्येक गायीची वैद्यकीय तपासणी सुद्धा करण्यात येते. गायीचे दूध सुद्धा काढून विकले जात नाही, फक्त वासरांना पाजले जाते. परिसरात झाडे लावून निसर्गरम्य वातावरण निर्माण झाले आहे. विशेष म्हणजे कंटेनरपासून उत्कृष्ट घराची या ठिकाणी निर्मिती केली आहे. सोलर सिस्टीम द्वारा लाईट व्यवस्था असून संपूर्ण परिसराला तारेचे कुंपण केले आहे. वरुण ताराचंद मंडवारा हे या गोशाळेचे संचालक असून त्यांनी स्वखर्चाने हे तयार केले आहे. कोणाकडूनही देणगी न घेता तयार केलेली ही गोशाळा आहे. एकदा तरी परिसरातील नागरिकांनी या गोशाळेला भेट द्यावी असे आवाहन वरुण मंडवारा यांनी केले आहे. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Vilala.
स्थापना केली आहे वरुण गोशाळेची आणि हे जी जागा आहे विल्हाळा गावात, विल्हाळा शहरात येते आणि याची सुरुवात मी 7 वर्षापासून केलेली आहे आणि मला याला हे पूर्ण सेटअप करायला 7 वर्ष लागलेले आहे आणि बरेच लोकांचं सहकार्य पण झालेलं आहे, मदत झालेली आहे या कामात. आणि माझी अशी अपेक्षा आहे की पुढे पण सगळे मिळून यावं आणि हे चांगल्या कार्यात, दैविक कार्यामध्ये सहकार्य करावं.
अजून काय काय प्लॅनिंग आहे तुमचं पुढचं ते सांगा.
पुढे गाई आपली गोशाळासोबत मला इकडे वृद्धाश्रम पण चालू करायचं आहे, ते पण प्लॅनिंग आहे.
मुद्दाच.
वृद्धाश्रम.
वृद्धाश्रम.
किती एकरचा एरिया आहे सर हा?
हा 21 एकरचा एरिया आहे आणि मी गायींसाठी 5 एकर अलोकेट केलेलं आहे.
हां,
याच्यात मी झोन्स केलेले आहे. आता सध्या माझ्याकडे फक्त 23 गाय आहे. पुढे जाऊन असं वाढेल आणि त्यासाठी मी झोन्स पण तयार केलेले आहे इकडे.
बढिया.
जे देखभाल आहे मी स्वतः करतो जेव्हा मी सुट्टीवर येतो इकडे. आणि माझ्याकडे 4 कामगार आहे आणि ते सगळे इकडे देखभाल करतात गोशाळेची. 4 लोक आहे माझ्याकडे, 4 केअरटेकर्स आणि ते सगळं करतात यांचं.
हो.
आणि आम्ही सगळ्या गाया वागवतो, म्हणजे हां, सर्व गाया, म्हणजे कोणती पण गाय असू द्या, आम्ही त्यांना वागवतो, त्यांची देखभाल करतो, मेडिकल ट्रीटमेंट करतो.
सर्व प्रकारच्या गाई आहे.
डॉक्टर्स आहे आमच्याकडे, व्हिजिटिंग डॉक्टर्स आहे 3-4, मग बोलायला की ते येऊन जातात.
सर, तुम्ही आता एक विषय सांगितला.
JCB आहे, लोडर ट्रॅक्टर आहे, याच्यातून आम्ही जे पैसे कमवतो, जे पैसे येतात, ते पैसे आम्ही गोशाळेतील गायींची संगोपनासाठी वापरले जातात. गायींसाठी मी काहीच घेत नाही. देवाची कृपा आहे माझ्यावर की चांगलं म्हणजे माझी नोकरी आहे आणि चांगली पगार पण आहे आणि संधी दिली मला देवानी, त्यासाठी मी हे करतोय.